नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शेव बनवणार आहे, दिवाळी स्पेशल. तर आता इथं मी एक ह्या कपाने मी तीन कप बेसन घेणार आहे आणि याच कपाने अर्धा कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक मोठा चमचा हळद टाकायची, दोन चमचे लाल तिखट टाकायचे आणि इथं मी लसूण पेस्ट घेतलेली आहे, पाण्यात विरघळण्यासाठी ठेवायचे. थोडंसं ल मीठ टाकून वाटून घेतलेले आहे. साधं मीठ टाकायचं याच्यामध्ये, दोन ते अडीच चमचे मी साधं मीठ टाकलेलं आहे. हिंग टाकायचे अर्धा चमचा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता या पळीने मी दीड पळी तेल टाकणार आहे. गरम तेल करून टाकायचे. आता हे मिक्स करून घ्यायचे. आता हे लसूण मीठ पण एकदम छान असं विरघळलेलं आहे. चाळणीनं चाळून टाकायचे याच्यामध्ये. वरचा चोथा आहे ती भाजीला किंवा तुम्ही रोजच्या जेवणात वापरू शकता. तर याच्यामध्ये टाकायचं नाही, फक्त पाणी टाकायचे. आता थोडं थोडं पाणी करून टाकून पीठ मळून घ्यायचे. पीठ एकदम सैलसर मळायचे, जास्त पातळ मळला तर शेव तुकडे पडण्याची शक्यता असते. थोडंसं घट्ट अशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं. एकदम छान अशी तार तयार होते शेवची. आता ही शेवग्यामध्ये भरायचे. मी शेवग्याला तेल लावले आणि शेवाची प्लेट लावलेली आहे. आता गच्च शेवगा भरून घ्यायचा आहे. तर दोन चार शेवाचे येडे एका शेवग्यामध्ये होतात, यासाठी मी इथं शेवगा भरून घेणार आहे. याआधी एक मी शेवेचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ती नक्की जाऊन बघा. थोडीशी वेगळ्या पद्धतीचा केलेला आहे ती पण. आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम झालेलं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. मोठा गॅस ठेव ठेवल्यावर हाताला वाफ पोळण्याची शक्यता असते, यासाठी थोडा मध्यम गॅस ठेवला. आता मोठा गॅस करायचा आहे शेव बनवल्यास. खालचा भाग तळल्यावर पलटून घ्यायची शेव या पद्धतीनं आणि मध्यम गॅसवर आता तळून घ्यायचे छान. आता इथे शेव संपूर्ण तळून झालेली आहे. तर बघू शकता सर्व शेव तयार झालेले आहे. मोठ्या ताटात भरून ठेवायचे, तोपर्यंत थंड झाले डब्यात भरून ठेवायचे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.